अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र ऋषिकेश राणे स्वागत करतो आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर ड्रोन बाजारवर. अ, आज आपण किसान एक्झिबिशनमध्ये स्टॉल घेतलेला आहे. तर अ, शेतकरी मित्रांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे जे अ, कस्टमरांनी आपल्यापासून ड्रोन खरेदी केला आहे व आपल्या एरियामध्ये फवारणी सर्व्हिसेस देत आहेत, ते आज आपल्या भेटीसाठी आले आहेत. तर त्यांचे अनुभव तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायचे आहेत. ते ते ड्रोन फवारणी सर्व्हिसेस किती दिवसापासून देतात, काय रेटमध्ये देत आहेत, शेतकऱ्यांचा काय अनुभव आहे, ते आज आपण जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. सर, तुमच्याबद्दल थोडे आम्हाला माहिती सांगा. तुम्ही कधीपासून फवारणी सर्व्हिसेस देत आहे, शेतकऱ्यांचे काय तुम्हाला रिस्पॉन्स आहे, कृपया ते प्लीज सांगावे.
अं, मी सरांकडनं जूनमध्ये ड्रोन घेतलेला आहे. तेव्हापासून मी सर्व्हिस चालू केले. तेव्हापासून शेतकऱ्यांचा सुरुवातीला थोडासा कल असाच होता, पण जसं जसं शेतकऱ्यांना एक्सपिरियन्स आला, त्यांना त्यांना कळाला रिझल्ट मिळतोय, तेव्हापासून शेतकऱ्यांचं ऑर्डर खूप यायला लागले. दिवसातनं आठ नऊ एकर मी दररोज फवारतोय. साधारण आमच्या इथे सातशे रुपये रेट चालू आहे. मी राहणार भेंड, माढा तालुक्यामध्ये आहे, सोलापूर जिल्हा. आणि भरपूर काम आहे आणि आता शेतकऱ्यांना पण कळायची गरज आहे ड्रोन फवारणी. आता आजकालचे जे नवीन ज- शेतकरी आहेत, युवा युवा शेतकरी, ते आता पाठीवर पंप घेऊन फवारायला थोडंसं हे करतात.
बरोबर.
त्यामुळे या ड्रोनसाठी खूप मागणी आहे. आणि हे तुमचं ड्रोन फवारणी पंधरा ते वीस मिनिटात तुमची एकरमध्ये होऊन जाते. जर तुमच्या एका दिवसात तुम्ही आठ ते दहा पंधरा पंधरा एकरपर्यंत तुम्ही या ड्रोनने फवारणी करू शकतो आपण. मी आतापर्यंत माझा हायेस्ट आहे, मी तेरा एकर एका दिवसात फवारणी केलेली आहे. आणि हे फक्त सीझनेबल असतं. सीझनला तुम्हाला एवढा लोड असतो की वेटिंग पिरियड राहतो आणि ऑफ सीझनला थोडंसं तुम्हाला दररोज पाच एकर, चार एकर असे येतं. हा माझा एक्सपिरियन्स आहे आणि खूप चांगला एक्सपिरियन्स. सरांचा सपोर्ट पण खूप चांगला आहे. काय मेंटेन आला तर एक दोन दिवसात आपल्याला ते रिपेअरी करून देतात. मोस्टली तर एक दिवसातच करून देतात. आपल्याला असेंब्ली कसं करायचं ड्रोन याची पण त्यांनी आपल्याला माहिती देतात पूर्ण. आणि काय टेक्निकल प्रॉब्लेम आला तर त्यांचा टेक्निकल सपोर्ट पण खूप चांगला आहे. आणि प्लस ड्रोन घेतल्यानंतर पहिले चार दिवस ते आपल्याला एक माणूस देतात ट्रेनिंगसाठी. ते आपल्याकडनं पूर्ण ट्रेनिंग करून घेऊन आपण पूर्ण कॉन्फिडन्सली आपण उडवायला लागलं तरच त्यांनी आपल्याला पुढं उडवायला देतात.
सर, साधारण तुमच्या एरियामध्ये काय रेट आहे एक एकर फवारणीचे?
आपल्या माझ्याकडे मी सध्या तर सातशे रुपये एकरनी फवार मी सातशे रुपयाच्या खाली नाही.
अच्छा, तर दिवसाला ऍव्हरेज तुम्ही किती एकर फवारणी करता?
मी दिवसाला कमीत कमी दहा, आठ ते सात, आठ, दहा, अकरा जसा होईल तसा.
म्हणजे दिवसाचं तुम्ही सात ते आठ हजारापर्यंत रेव्हेन्यू करत असणार.
हो सर.
म्हणजे महिन्याचे सत्तर ऐंशी हजार, कधी ऑफ सीझन सीझन नसतो नसतो पण तितकी कमाई करता.
इन ॲव्हरेज जर पकडले गेलं बारा महिन्याचं तर मंथली साठ सत्तर हजार कुठे गेले.
तर बाकी जे शेतीपूरक व्यवसाय राहतात त्याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं, ड्रोन फवारणी व्यवसाय शेतकऱ्यांनी करायला पाहिजे किंवा जे नवीन उद्योजक राहतात, जे बीएससी ॲग्रिकल्चर स्टुडंट असतात, त्यांनी हा व्यवसाय करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
हा, करायला पाहिजे सर. तुम्हाला याला खूप वेळ द्यायला. तुम्ही दिवसात चार तास जरी काम केलं तर तुम्ही एवढं आठ ते दहा एकर फवारू शकता.
हा,
तुम्हाला पूर्ण दिवसभर टाइम द्यायची गरज नाही.
बरोबर.
सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दहा का सात वाजेपर्यंत एवढा टाइम किंवा एका जॉबला गेल्यावर तुम्ही बांधिलकी राहता की दहा तास ड्युटी केलीच पाहिजे.
बरोबर.
इथं तुमच्या मनाचे मालिक आहात तुम्ही. शेतकऱ्याची ऑर्डर आली की जाऊन फवारणी करणे हे आपलं काम.
बरोबर. आणि शेतकऱ्यांना रिझल्ट येतो का प्रत्येक पिकांवर?
शंभर टक्के. मी आ- आमच्याकडे सध्या ऊस आहे, मका आहे, तूर आहे, हरभरा आहे, ही फवारणी करतो.
तुमच्याकडे कोणकोणती पिके आहेत? अच्छा, तर तुमचे फ्युचर प्लॅन काय आहे? तुम्ही आता फवारणी करताय.
हां, तर माझ्या तर या ड्रोनमध्ये ड्रोनमध्ये सर्व्हिस द्यायचा प्लॅन आहे माझा पुढं भविष्यात.
बरोबर. आता पाच सहा महिन्यापासून तुम्ही स्वतः वापरताय, सगळ्या गोष्टी तुम्ही शिकल्यात आणि तुम्ही हे पण बोलले होते की तुम्ही बाकीच्या ड्रोन कंपनीला पण सर्व्हिस आता द्यायला सुरुवात केली आहे, कारण की आपल्या कंपनी थ्रू तुम्हाला ड्रोन असेंब्ली आणि टेक्निशियन ट्रेनिंग मिळाले.
हो तो ठीक आहे. येस, टेक्निशियन मिळाले. येस,
बरोबर ना सर? धन्यवाद सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी अभिनंदन.
thank you.
धन्यवाद.